नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dipak Kachave, कृषी विज्ञान केंद्र बदनापूर, जिल्हा जालना. मित्र हो, आज आपण मोसंबीमधील फळगळ या विषयावर माहिती घेऊयात. मित्र हो, मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोसंबीची लागवड फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या मोसंबीमध्ये साधारणतः शेतकरी आंब्या बहार जास्त प्रमाणात घेताना आपल्याला दिसून येतात आणि या आंब्या बहारची फळं साधारणतः आता संत्र्याच्या आकाराची झालेली आहेत आणि या कालावधीमध्ये या आंब्या बहारच्या फळामध्ये फळगळीची समस्या फार मोठ्या प्रमाणावर आमच्या शेतकरी बंधूंना मागील काही वर्षापासून दिसून येत आहे. साधारणतः जुलै महिना किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फळ असं पिवळं पडतं आहे आणि झाडापासून फळ वेगळं होऊन फळ खाली गळून जाते. कुठलंही कारण त्यामध्ये नसताना ही फळगळ आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे आणि या फळगळीमुळं शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं उत्पन्न आपल्याला जाताना दिसत आहे. त्यामुळं या फळगळीवर आपल्याला सविस्तर माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. मित्र हो, साधारणतः जी काय मोसंबीमध्ये फळगळ होत असती या फळगळीचे वेगवेगळे कारणं आहेत. आपल्याला कुठलाही प्रॉब्लेमचं कारणं समजल्यानंतर त्याला आपल्याला उपचार करणे सोपे जाते. त्या अनुषंगानं मित्र हो, जी काय फळगळ होते तीन कारणापैकी पहिलं कारण आहे वनस्पतीशास्त्रीय कारणाने होणारी फळगळ, दुसरं कारण आहे विविध रोगामुळे होणारी फळगळ आणि तिसरं कारण आहे मित्र हो किडीमुळे होणारी फळगळ. तर जे पहिलं कारण आहे वनस्पतीशास्त्रीय कारणाने होणारी फळगळ, आज जी काय फळगळ होत आहे ही अशी, तर ही सर्व फळगळ ही वनस्पतीशास्त्रीय कारणाने फळगळ होत आहे. तर मित्र, वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणजे काय की झाडामध्ये कर्ब नत्र गुणोत्तराचा असमतोल होणे. जर कर्ब आणि नत्राचं कमी जास्त प्रमाण झालं की ही फळगळ मोठ्या प्रमाणावर दिसून येते. तसेच झाडामध्ये उपलब्ध अन्नद्रव्य किंवा झाडावर उपलब्ध असलेले पानाची संख्या यावर देखील ही फळगळ आपल्याला होताना दिसून येत असते. तसेच आपल्या जमिनीचं जे काही आरोग्य आहे किंवा जमिनीची काय अवस्था आहे, जमिनीमध्ये हवेचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, तसेच बदलतं वातावरण किंवा सततचा पाऊस या सर्व कारणामुळं ही वनस्पतीशास्त्रीय कारणाने होणारी फळगळ आपल्याला दिसून येत आहे. तर मित्र हो, या वनस्पतीशास्त्रीय कारणाने होणाऱ्या फळगळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काय काय करता येते याबद्दल आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण आपल्या झाडाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, एकात्मिक पद्धतीने केलं पाहिजे, जेणेकरून त्या झाडामध्ये ही सर्व फळे पोचण्याची ताकद निर्माण होते. या ठिकाणी आपण पाहू शकतो या झाडाला ही फळं जास्तीची झालेली आहेत आणि जास्तीच झाल्यामुळे झाड काय करतं, या फळाचं अन्नद्रव्य बंद करतं आहे आणि हे फळगळ झाडापासून फळं वेगळे होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आपल्याला झाडाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित करणे अत्यंत आवश्यक आहे.
तसेच सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला केंद्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन संस्था नागपूर यांनी फळगळ नियंत्रण करण्यासाठी काही शिफारस केलेल्या आहेत. त्यामध्ये दोन फवारण्या त्यांनी शिफारस केलेल्या आहेत. पहिली फवारणी GA, ज्याला आपण जिब्रेलिक ॲसिड म्हणून ओळखतो, GA 1.5 ग्राम अधिक 1.5 किलो कॅल्शियम नायट्रेट खत 100 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला पावसाचा खंड असताना पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी फवारणी साधारणतः 15 दिवसाच्या कालावधीनंतर पुन्हा पावसाचा खंड मिळाल्यावर आपल्याला NAA, ज्याला आपण नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड नावाने ओळखतो, हे देखील 1.5 ग्राम अधिक 05234 नावाचं जे काय विद्राव्य खत आहे, हे खत आपल्याला 1.5 किलो 100 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून दुसरी फवारणी घ्यायची आहे. सोबतच त्या झाडाला आपल्याला 50 ग्राम फेरस सल्फेट आणि झिंक सल्फेट सूक्ष्मान्नद्रव्ये देखील झाडाला द्यायचे आहेत. हे सूक्ष्मान्नद्रव्ये या फळगळ कमी करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करत असतात. या फवारण्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या झाडाचं अन्नद्रव्याचे व्यवस्थापन व्यवस्थित किंवा परिपूर्ण करायचे. त्यामध्ये मित्र हो, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना आपल्याला आपल्या झाडाला साधारणतः 50 किलो शेणखत किंवा 15 ते 20 किलो निंबोळी खत किंवा गांडूळ खत जे काय उपलब्ध होईल ते आपल्या बहार तोडताना आपल्या झाडाला आपण द्यायचं आहे. तसेच या झाडाला आपल्याला जैविक खतं, जे जैविक खतामध्ये नत्र स्थिर करणारे, स्फुरद स्थिर करणारे, पाला स्थिरीकरण करणारे, हे जे काय सर्व जैविक खतं आहेत, ही जैविक खतं देखील आपल्या झाडाला वर्षातून 2 ते 3 वेळाला आपल्याला विभागून द्यायचे आहेत. तसेच हिरवळीचे खतं देखील आपल्या बागेमध्ये आपण साधारणतः वर्षातून 2 वर्षातून एकदा पेरून ते फुलं यायच्या अगोदर जमिनीमध्ये गाडले पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीचं आरोग्य चांगले होईल. व त्यानंतर झाडाला जे काय अन्नद्रव्याचे व्यवस्थापन करायचं आहे त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्यामध्ये 800 ग्राम नत्र, 400 ग्राम स्फुरद व 400 ग्राम पालास हे आपल्याला बहार तोडल्यापासून पुढील 5-6 महिन्यामध्ये विभागणी करून 2 ते 3 टप्प्यामध्ये नत्र, स्फुरद, पालास 800, 400, 400 हे द्यायचं आहे. सोबत दुय्यम अन्नद्रव्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक हे देखील हेक्टरी 20 किलो आपल्या बागेला वर्षातून 2 वेळाला विभागणी करून आपल्याला आपल्या बागेस हे दुय्यम अन्नद्रव्य देखील द्यायचे आहेत. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, बोरॉन आहे, मॅंगनीज आहे, कॉपर आहे आणि मॉलिब्डेनम आहे. हे सूक्ष्म अन्नद्रव्य देखील आपल्या आपल्या बागेला आपल्याला साधारणतः वर्षातून 2 ते 3 वेळाला विभागणी करून द्यायचे आहेत. तर हे सूक्ष्म अन्नद्रव्य महाराष्ट्र शासनाचं ग्रेड 1 जे जमिनीमधून देण्यासाठी आहे, हे हेक्टरी 20 किलो आपल्याला वर्षातून 2 वेळाला विभागणी करून द्यायचं आहे. आणि ग्रेड 2 जे फवारणीमधून देण्यासाठी आहे, हे आपल्याला साधारणतः झाडाला नवती जेव्हा जेव्हा येते, म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी, जून, जुलै आणि सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 वेळाला हे फवारणीमधून द्यायचं आहे. ते फवारणीचं प्रमाण आहे 10 लिटरला साधारणतः 75 ते 100 ग्राम ग्रेड 2 सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे आणि फवारणीतून द्यायचं आहे. तर मित्र हो, अशा पद्धतीनं आपण जर एकात्मिक अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्या मोसंबी बागेचं केल्यास आपल्या झाडामध्ये फळं पोसण्याची ताकद निर्माण होईल व ते झाड फळ गाळणार नाही. तसेच पावसाळ्यामध्ये आपल्या बागेत पाणी साचणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बागेतलं पाणी बाहेर जाऊन मुळांना सतत वापसा परिस्थिती राहील ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, या फळगळीला घाबरून न जाता आपण जे काय आता उपाय चर्चा केलेले आहेत हे उपाय जर आपल्या बागेमध्ये आपण केल्यास निश्चित आपली फळगळ कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद.